नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi Gk या आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे स्वागत आहे. तर पहा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आज झालेल्या म्हणजेच एकोणीस सप्टेंबर रोजी झालेल्या D M E R पदभरतीचा जो काही पेपर झालेला आहे तर त्या पेपरामध्ये तुम्हाला जेवढे काही प्रश्न विचारण्यात आले होते तर ते सर्व प्रश्न आज आपण पहा कव्हर करणार आहोत. तरी तुम्ही चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण तुम्हाला असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ नक्कीच बघावयास मिळतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, प्रश्न क्रमांक पहिला असा होता, आधुनिक भारताचे जनक म्हणून कोणाला ओळखले जाते? तर या प्रश्नाचं उत्तर होतं बा ऑप्शन क्रमांक तीन, राजा राम मोहन रॉय. तर पहा, आधुनिक भारताचे जनक म्हणून राजा राम मोहन रॉय यांना ओळखले जाते. प्रश्न क्रमांक दुसरा, खेलो इंडिया हिवाळी स्पर्धा दोन हजार चोवीस कोठे आयोजन करण्यात आले होते? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, लडाख. तर लडाख या ठिकाणी खेलो इंडिया हिवाळी स्पर्धा दोन हजार चोवीसचे आयोजन करण्यात आले होते. प्रश्न क्रमांक तिसरा, दयानंद सरस्वती खालीलपैकी कोणत्या मोहिमेचे संस्थापक होते? तर ऑप्शन क्रमांक तीन पहा, आर्य समाज. तर दयानंद सरस्वती हे पहा आर्य समाज या मोहिमेचे ते संस्थापक होते. प्रश्न क्रमांक चौथा, महाराष्ट्र लोकसेवा हक्क आयोगाची स्थापना केव्हा करण्यात आलेली आहे? तर ऑप्शन क्रमांक एक पहा, एक मार्च दोन हजार सतरा. तर एक मार्च दोन हजार सतरा या दिवशी महाराष्ट्र लोकसेवा हक्क आयोगाची स्थापनाही करण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक पाच, जिम कार्बेट नॅशनल पार्क खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन पहा, उत्तराखंड. उत्तराखंड या राज्यामध्ये जिम कार्बेट नॅशनल पार्क आहे. प्रश्न क्रमांक सहा, महाराष्ट्रातील सगळ्यात उंच धबधबा कोणता आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन पहा, वजराई धबधबा. तर पहा, महाराष्ट्रातील सगळ्यात उंच धबधबा हा वजराई हा धबधबा आहे. प्रश्न क्रमांक सात, होमिओपॅथिक विद्यापीठ सुरू करणारे भारतातील पहिले राज्य कोणते आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन पहा, राजस्थान. तर होमिओपॅथिक विद्यापीठ सुरू करणारे भारतातील पहिले राज्य कोणते आहे? तर ते राजस्थान हे राज्य आहे. प्रश्न क्रमांक आठ, खालीलपैकी कोणत्या राज्याची सीमा ही म्यानमारशी नाही? तर ऑप्शन क्रमांक चार पहा, सिक्कीम. तर सिक्कीम या राज्याची सीमा ही म्यानमार या देशाशी संलग्न नाही.
प्रश्न क्रमांक नऊ, भारताच्या दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्रात सर्वात जास्त साक्षरता दर कोणत्या जिल्ह्याचा आहे? तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक चार, मुंबई उपनगर. तर पहा, आपल्या भारताच्या दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्रात सर्वात जास्त साक्षरता दर असलेला जिल्हा कोणता आहे? तर तो मुंबई उपनगर हा जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक दहा, केळी महोत्सव उत्तर प्रदेशातील कोणत्या शहरामध्ये आयोजित केला जातो? तर ऑप्शन क्रमांक तीन पहा, कुशीनगर. तर केळी महोत्सव हा पहा उत्तर प्रदेश या राज्यातील कुशीनगर या शहरामध्ये आयोजित केला जातो. प्रश्न क्रमांक अकरा, भारतातील पहिले सुनियोजित शहर खालीलपैकी कोणते आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन पहा, चंदीगड. तर भारतातील पहिले सुनियो सुनियोजित शहर हे चंदीगड हे शहर आहे. प्रश्न क्रमांक बारा, सर्वपल्ली राधाकृष्ण यांचा जन्मदिन कोणता दिवस म्हणून साजरा केला जातो? तर ऑप्शन क्रमांक एक पहा, शिक्षक दिन. तर सर्वपल्ली राधाकृष्ण यांचा जन्म हा शिक्षक दिन म्हणून साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक तेरा, डायबिटीज विकाराच्या व्यक्तीच्या रक्तातील कोणता घटक नियंत्रित राहत नाही? तर ऑप्शन क्रमांक तीन पहा, शर्करा. तर पहा, ज्या व्यक्तीला डायबिटीज हा जो विकार आहे तर त्या व्यक्तीच्या रक्तातील पहा घटक हा कोणता घटक आहे? तर तो शर्करा हा घटक नियंत्रित राहत नाही. प्रश्न क्रमांक चौदा, कलम पंधरानुसार राज्य सेवा हक्क आयोगातील सदस्याला पदावरून काढण्याचा अधिकार खालीलपैकी कोणास आहे? तर ऑप्शन क्रमांक चार पहा, राज्यपाल. तर कलम पंधरानुसार राज्य सेवा हक्क आयोगातील सदस्याला पदावरून काढण्याचा अधिकार हा राज्यपालांना असतो. प्रश्न क्रमांक पंधरा, गीत रामायण हे कोणी लिहिलेले आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन, ग दी माडगुळकर. तर ग दी माडगुळकर यांनी गीत रामायण हे लिहिलेले आहे. प्रश्न क्रमांक पंधरा, स्वातंत्र्य भारताचे पहिले भारतीय गव्हर्नर जनरल कोण होते? तर ऑप्शन क्रमांक चार पहा, चक्रवर्ती राजगोपालचारी. तर चक्रवर्ती राजगोपालचारी हे स्वातंत्र्य भारताचे पहिले भारतीय गव्हर्नर जनरल होते. प्रश्न क्रमांक सतरा, गंगापूर हे धरण पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन, नाशिक. नाशिक या जिल्ह्यामध्ये गंगापूर हे धरण आहे. प्रश्न क्रमांक अठरा, संत एकनाथ खालीलपैकी कोणत्या गावाचे रहिवासी होते? तर ऑप्शन क्रमांक चार पहा, पैठण. तर संत एकनाथ हे पहा पैठण या गावाचे रहिवासी होते.
प्रश्न क्रमांक एकोणीस, भीम या ॲपचे पूर्ण नाव पुढीलपैकी काय आहे? तर ऑप्शन क्रमांक एक पहा. तर पहा, भीम या ॲपचे पूर्ण नाव भारत इंटरफेस फॉर मनी हे पूर्ण नाव आहे. प्रश्न क्रमांक वीस, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात ग्रेफाईट आढळते? तर या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन क्रमांक तीन, सिंधुदुर्ग. तर महाराष्ट्रातील सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये पहा ग्रेफाईट मोठ्या प्रमाणामध्ये आढळते. प्रश्न क्रमांक एकवीस, ऑलिम्पिक क्रीडा स्पर्धेत वैयक्तिक सुवर्णपदक मिळवणारा पहिला भारतीय खेळाडू कोणता आहे? तर या प्रश्नाचं उत्तर होतं बा ऑप्शन क्रमांक एक, अभिनव बिंद्रा. तर पहा, ऑलिम्पिक क्रीडा स्पर्धेमध्ये वैयक्तिक सुवर्णपदक मिळवणारा पहिला भारतीय खेळाडू कोणता आहे? तर तो अभिनव बिंद्रा हा भारतीय खेळाडू आहे. प्रश्न क्रमांक बावीस, नॉर्वे या देशाची राजधानी पुढीलपैकी कोणती आहे? तर ऑप्शन क्रमांक एक पहा, ओस्लो. ओस्लो ही नॉर्वे या देशाची राजधानी आहे. प्रश्न क्रमांक तेवीस, विंचू चावला हे प्रसिद्ध भारूड कोणत्या संतांनी रचलेले आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन पहा, संत एकनाथ. तर विंचू चावला हे प्रसिद्ध भारूड संत एकनाथ या संतांनी रचलेले आहे. प्रश्न क्रमांक चोवीस, पाण्याखालील ध्वनीचे मोजमाप करण्यासाठी कोणते साधन वापरले जाते? तर ऑप्शन क्रमांक तीन पहा, हायड्रोफोन. तर पाण्याखालील ध्वनीचे मोजमाप करण्यासाठी हायड्रोफोन हे साधन वापरले जाते. प्रश्न क्रमांक पंचवीस, राष्ट्रीय लोकसंख्या आयोगाचे पदसिद्ध अध्यक्ष कोण असतात? तर ऑप्शन क्रमांक तीन पहा, पंतप्रधान. पंतप्रधान हे राष्ट्रीय लोकसंख्या आयोगाचे पदसिद्ध अध्यक्ष असतात. प्रश्न क्रमांक सव्वीस, माउंट एव्हरेस्ट चढणारी पहिली भारतीय महिला कोण आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन, बचेंद्री पाल. तर पहा, माउंट एव्हरेस्ट चढणारी पहिली भारतीय महिला कोणती आहे? तर ती बचेंद्री पाल ही महिला आहे. प्रश्न क्रमांक सत्तावीस, पुढीलपैकी कोणता शब्द हा कानडी भाषेतून मराठीत रूढ झालेला आहे? तर ऑप्शन क्रमांक एक पहा, कांबळे. कांबळे कांबळे हा जो शब्द आहे तर तो पहा कानडी भाषेतून मराठीत रूढ झालेला आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, बेचव या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखायचा आहे. तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक एक. तर पहा, बेचव या शब्दाला विरुद्धार्थी शब्द कोणता आहे? तर रुचकर. कोणता आहे? रुचकर हा शब्द आहे.
प्रश्न क्रमांक एकोणतीस, दिवसभर पाण्याची रिप रिपरिप चालू आहे या वाक्याचा काळ ओळखायचा आहे. तर या तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक चार. तर पहा, दिवसभर पावसाची रिपरिप चालू आहे या वाक्याचा काळ कोणता आहे? तर तो अपूर्ण वर्तमान काळ आहे. प्रश्न क्रमांक तीस, हिकमत या शब्दाला समानार्थी नसलेला शब्द कोणता आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, वीरस. तर हिकमत या शब्दाला समानार्थी नसलेला शब्द कोणता आहे? तर तो वीरस हा शब्द आहे. प्रश्न क्रमांक पुढचा आहे, दुकान या शब्दाचे सामान्य रूप आपल्याला ओळखायचे होते. तर दुकान या शब्दाचे सामान्य रूप काय होईल? तर ऑप्शन क्रमांक एक दुकाना होईल. काय होईल? दुकाना.